जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे जय भवानी माता यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या दहिवडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाचा, राहुलदादा पाटील यांच्या बिंजोडचा बादशाह मथुरचा, उर्मिलाताई यांच्या अर्जुनचा, आपल्या सर्वांच्या लाडक्या एकादशम हिंद केसरी बकासूरचा, द्वारलीकरांच्या हरण्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, आजच्या दहिवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आपल्याला पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलसोबत पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा आपल्याला खरसुंडीकरांच्या दुर्गासोबत पळताना दिसणार आहे. द्वारलीकरांचा हरण्या 722 आपल्याला शिरसवडीच्या रायफलसोबत पळताना दिसणार आहे. उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला मुरुमकरांच्या सुंदरसोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला गावठी बैलाचं देवदूत म्हणून ओळखलं जातं असा मोहिल शेठ धुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.